मित्रहो नमस्कार, मी रिनेश रंजन आपल्या सर्व सजग आणि सुजाण नागरिकांचं आज या नवीन भागामध्ये मनापासून मित्रहो स्वागत करतो आहे. मित्रहो, विषय सुरू करण्यापूर्वी एक माझी नेहमीप्रमाणे नम्र विनंती. मित्रहो, चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि घंटीसारखी एक आकृती तुम्हाला दिसेल, तिला टच करा आणि ऑल बटनला क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मित्रहो तुमच्या स्क्रीनवर दररोज तुम्हाला बघता येईल. तर मित्रहो ऐकूया. मित्रहो, भारतात आपण कुठेही फिरा, पण जेव्हा आपण महाराष्ट्रात परत येतो तो आनंद अगदी वेगळा असतो, हे प्रत्येकाने अनेकांनी अनुभवलं असेल मित्रहो. कारण इथल्या संस्कृतीचा सुगंध जणू इथल्या मातीतच आहे की काय असं वाटायला लागतं. मित्रहो, महान संतांच्या या पावनभूमीत आपण जन्मलो हे आपलं अहोभाग्य आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष असलेल्या महाराष्ट्राची महाराष्ट्राची ही संस्कृती पुन्हा फुले शाहू आंबेडकरांच्या नंतर मित्रहो स्वर्गीय यशवंतराव चव्हाण आणि पंजाबराव देशमुख साहेब हे सर्व असतील यांनी जपली आणि अशी आणखी कित्येक नावं आहेत मित्रहो ज्यांनी हा सुसंस्कृतपणा टिकवून ठेवला. मित्रहो, या सर्वांकडून आम्ही सुसंस्कृतपणे कसं वागायचं, कसं बोलायचं हे शिकलो व ही महाराष्ट्राची परंपरा आपण आजवर मित्रहो जपून ठेवली आहे, हे सर्वांना माहिती आहे. परंतु मित्रहो, अलीकडे हे चित्र बदलायला लागलं आहे असं नाही का वाटत तुम्हाला? अहो, हे बघून अनेक विचारवंत आणि सामान्य माणसं चिंता चिंताग्रस्त आहेत मित्रहो. परंपरा जपण्याचं काम सर्वप्रथम ज्यांच्याकडे आहे ते राजकारणीच याला नष्ट करण्यामागे लागले आहेत का, हा प्रश्न आहे. मित्रहो, गेल्या विधानसभा निवडणूक प्रचार सभांमध्ये निवडणूक प्रचार सभांमधून अनेक नेत्यांची जीभ घसरताना आपण पाहिलं आहे मित्रहो. त्यापैकी एक अतिशय घातक आणि माणुसकीला माणुसकीला काळीमा फासणारं विधान सदाभाऊखोत यांनी केलं होतं. आपण ते माध्यमांच्या द्वारे ऐकलं असेल मित्रहो. सदाभाऊखोत टीका करण्याच्या ओघात प्रतिस्पर्धी माननीय शरद पवारांच्या व्यंगांपर्यंत पोहोचले. ते देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत फडणवीस मंचावर बसून होते आणि जाहीरपणे पवारांना म्हणतायत, तुला महाराष्ट्र बदलवायचा आहे ना? ऐका मित्र.
पवाराला मानावं लागेल. एवढं हाणलं तरी सुद्धा भाषणात आता म्हणतया मला महाराष्ट्र बदलायचा आहे, मला महाराष्ट्राचा चेहरा बदलायचा आहे. कसला तुला चेहरा, तुझ्या चेहऱ्यासारखा पाहिजे का? चारी विथान ही वासराचीच आहेत.
मी सगळं दूध वासरांनाच देणार. मग पवार साहेबाला नववा महिना लागला आणि कळा सुटल्या. देवे.
मित्र हो, पुढे बसलेली जनता टाळ्या वाजविते आणि मंचावर बसून सर्व नेते हसतायत. याचा अर्थ तुम्ही प्रचाराच्या दरम्यान काय जनतेवर संस्कार करीत आहात हा प्रश्न आहे मित्र हो. त्या सभेत तरुणही असतील, आणखी भरपूर लोक असतील, ते काय बोध घेतील तुमच्याकडून? निवडणूक जिंकण्यासाठी याशिवाय काहीच तुमच्याकडे प्रभावी असं बोलण्यासारखं नाही का? हा प्रश्न आहे मित्र हो. नंतर सदाभाऊंवर भरपूर टीका देखील झाली. खुद्द अजित पवारांनी देखील सदाभाऊंना तंबी दिली किंवा फोन करून त्यांना बोलले की असं बोलायला नको होतं. मला सांगा, भाजपाच्या अनेक सुसंस्कृत आणि वरिष्ठ नेत्यांनी देखील त्यांचं चुकलं असे बोलले नसेल का? किंवा बोलले असतीलही, परंतु शब्द हे बंदुकीच्या गोळीप्रमाणे हृदयावर वार करतात मित्र हो, आणि फेकलेल्या या शब्दांची गोळी कधीच परत त्या थुतकाळाच्या बंदुकीत येत नाही. मित्र हो, एक सहज सोपा विचार प्रत्येकाने हा करायला पाहिजे की शरद पवार एकोणीसशे सदुसष्टच्या दरम्यान राजकारणात आले माझ्या माहितीप्रमाणे, आणि वयाच्या अवघ्या सत्ताविसाव्या वर्षी आमदार झाले. आज ते पंच्याऐंशी वर्षांचे आहेत मित्र हो. कालच त्यांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस संपन्न झाला, आपण पाहिलं असेल. जेव्हा ते राजकारणात आले असतील तेव्हा सदाभाऊ खोत कदाचित चड्डीवर आपल्या अंगणात फिरत असतील किंवा आईच्या पोटात असतील. मला त्यांचं नक्की वय काय आहे सदाभाऊंचं हे माहिती नाही. मित्र हो, भारतीय जनता पार्टी एक सुसंस्कृत पक्ष होता आणि आजही त्या पक्षातील वरिष्ठ नेते, काही नेते सुसंस्कृत आहेत हे खुद्द पवार साहेब तर म्हणतातच, पण त्यांची कन्या सुप्रिया सुळे देखील अनेक मुलाखतींमध्ये किंवा राजू परुळेकरांनी एक अलीकडे त्यांची हल्ली मुलाखत घेतली, त्यातही त्या म्हणाल्या की आपल्या मुलाखतीत त्या नेहमी सांगतात आणि आज तागायत भाजपाच्या काही नेत्यांचं त्या कौतुक करतात. आणि मित्र हो, त्याही पलीकडे त्याही पलीकडे पवार साहेबांचा असा एक व्हिडिओ कोणी दाखवावा की त्यांनी आपल्या भाषणामध्ये कुणावर अशा पद्धतीने टीका केली असेल. मित्र हो, शरद पवार एखाद्या पक्षाचे प्रमुख आहेत म्हणून नाही, तर ते ज्येष्ठ आहेत, मोठे आहेत. किमान एवढं तरी आम्हाला महाराष्ट्राच्या संस्कृतीने शिकवलं आहे मित्र हो.
सदाभाऊ खोतांनी नंतर कुठल्या चॅनलवर येऊन वगैरे माफी मागितली, हे सर्व ठीक आहे, पण मित्रहो प्रश्न हा आहे, आपला पक्ष मोठा करण्याच्या नादात किंवा विरोधी पक्षाला पूर्णपणे संपविण्याच्या नादात आपण कुठल्या माणसांना पक्षप्रवेश देत आहोत, हा विचार भाजपासारख्या सुसंस्कृत पक्षाने करायला पाहिजे मित्र. आणि एवढंच एक नागरिक म्हणून आमची इच्छा आहे किंवा पक्षप्रवेश देताना सर्वप्रथम या वाचाळवीरांना सुसंस्कृतपणाचे धडे तरी द्यावेत. ही मित्र हो, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे देखील अनेक सभांमधून शरद पवारांना किंवा अनेकांवर टीका करायचे, आपण ते पाहिलं आहे आणि आजही त्यांचे व्हिडिओ आहेत. पण तो बाज आणि ती शैली ही अतिशय वेगळी होती मित्र हो. अलीकडे सर्वच स्वतःला बाळासाहेब ठाकरे समजू लागले आहेत की काय असं वाटायला लागलं आहे. <clears throat> भाजपामध्ये, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेणाऱ्यांनी प्रथम स्वर्गीय अटलजींना ऐकावं, त्यांची भाषण भाषणं ऐकावीत. तसेच स्वर्गीय सुषमा स्वराज व प्रमोद महाजन, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांची जुनी भाषणं ऐकावीत किंवा आज आमच्यामध्ये असलेले विकास पुरुष आमच्या नागपूरचे माननीय नितीनजी गडकरी साहेब यांच्याकडून धडे घ्यावेत. अहो, अलीकडे या गलिच्छ झालेल्या राजकारणाबद्दल लोक चर्चा करतात, कदाचित नेत्यांना माहीत नसेल. कोणत्याही पक्षाचे मतदार असो, त्यांना हे अजिबात आवडत नाही, हे समजून घ्यायला पाहिजे मित्र. प्रचार सभांमध्ये अनेक प्रकारे बोलता येतं ना, टीका देखील करता येऊ शकते, पण ती नीतिमत्तेवर आधारित असायला पाहिजे. पवार साहेबच नाही, परंतु कुणाच्याही व्यंगावर बोलणं हे काही हे हे कितपत योग्य आहे हे जनतेनं देखील एक सुजाण नागरिक म्हणून, एक सजग नागरिक म्हणून समजून घ्यायला पाहिजे मित्र. आणि यापुढे या राजकारण्यांच्या निमित्ताने सामान्य जनतेनं हे देखील समजून घ्यायला पाहिजे की घर फुटलं, घर विभक्त झालं की लोक कसे फायदा घेतात, हे उदाहरण आहे. आज अजितदादा पवार जर का आपल्या काकांसोबत असते तर सदाभाऊ खोतांची हिंमत झाली असती का असं बोलायची, तर बिलकुल नाही मित्र. सामान्य जनतेला हे सर्व कळतं. आज सोशल मीडियाचा सोशल मीडियाचा काळ आहे मित्र हो. तुमचे प्रत्येक शब्द दररोज या नेत्यांचे महाराष्ट्र ऐकतो, परंतु सामान्य माणसांना चीड जरी आली ना तरी देखील ते बोलू शकत नाही हो. याचं भान सर्व पक्षातील नेत्यांनी समजून घ्यायला पाहिजे.
तुमच्या सभांमध्ये पोलिसांचा चोख बंदोबस्त असतो, म्हणून तुमच्या अशा बोलण्याचा विरोध तात्काळ त्या ठिकाणी त्या स्थळावर होत नाही, हे समजून घ्या. सभेत उपस्थित असणाऱ्या सर्वच लोकांना तुमचं भाषण आवडतं असं नाही, कारण मित्र हो, अनेक सभांमध्ये एक विरंगुळा म्हणून देखील लोक सभांना गर्दी करतात आणि मंचावर बसलेल्यांपैकी कुण्या एखाद्या व्यक्तीच्या आकर्षणापोटी देखील लोक त्या ठिकाणी गर्दी करतात किंवा ते सभा ऐकायला येतात, किंवा अलीकडे काही आमिष दाखवून किंवा गाड्यांची सोय असते म्हणून देखील लोक सभांना गर्दी करतात. मित्र हो, याचा अर्थ उपस्थित असलेल्या सर्वच लोकांना हे नेते मनापासून आवडतात हा नेत्यांचा गैरसमज आहे मित्रांनो. हा नेत्यांनी गैरसमज काढून टाकावा. शेवटी एकच सांगावंसं वाटतं मित्र हो, शेवटी एकच सांगावंसं वाटतं, आपण एक सामान्य सजग आणि सुजाण नागरिक म्हणून या नेत्यांचं काय ऐकावं व काय ऐकू नये हा विचार करणं आमच्या पुढच्या पिढीसाठी अतिशय आवश्यक आहे मित्र. मोठ्यांचा आदर करणे ही महाराष्ट्राची सुसंस्कृती आहे, हे या वाचाळवीरांनी समजून घेणे अतिशय गरजेचे आहे. मित्र हो, हा सदाभाऊ खोतां खोतांचं हे टीकास्त्र सबंध महाराष्ट्राने ऐकलेलं आहे. सोशल मीडिया मीडियामुळे कुठलीही गोष्ट आज लपत नाही मित्र. उद्या काँग्रेसवाल्यांनीही असं भाजपाच्या काही नेत्यांबद्दल बोलले तर हे बरोबर नाही, हे ठीक नाही मित्र. कुठलाही पक्ष असो, आपल्या महाराष्ट्राची संस्कृती ही आपण जपली पाहिजे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, संत नामदेव, संत तुकाराम, जनाबाई एकनाथ यांचा हा महाराष्ट्र आहे. संत गाडगे बाबा, संत तुकडोजी महाराज, विनोबा भावे, बाबा आमटेंचा महाराष्ट्र आहे. मित्र हो, ज्याही पक्षात असे अशा प्रकारचे वाचाळवीर असतील मित्र हो, त्यांना नम्र विनंती आहे की तुम्ही नेते आहात, नेत्यांसारखे राहा, नेत्यांसारखे वागा. तुम्ही जनप्रतिनिधी आहात, तुम्ही पुढारी आहात, पुढाऱ्यांसारखे वागा मित्र हो. या विषयामध्ये आजच्या या टॉपिकमध्ये एवढंच मित्र हो. या सदाभाऊ खोतांबद्दल किंवा अशा वाच वाचाळवीरांबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं, आपलं मत काय आहे, हे नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्र हो, लिहा. आणि पुन्हा ती माझी नम्र विनंती की चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र अवश्य करा मित्र हो. तुमचं प्रोत्साहन मला फार गरजेचं आहे मित्र हो. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोस्ट करा मित्र हो.
आणि लाईक करा, कमेंट करायला विसरू नका मित्र. पुन्हा भेटूया नवीन विषयामध्ये नवीन नवीन टॉपिकसाठी. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय भारत, जय संविधान. Thank you so much. Bye bye.